ओम शांती. आज आहे 09-04-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, प्रत्येकाची नाडी पाहून अगोदर त्याला अलफवरील अर्थात बाबांवरील निश्चय पक्का करून घ्या, नंतर पुढे जा. अलफवरील निश्चयाशिवाय ज्ञान देणे म्हणजे टाइम वेस्ट करणे आहे. प्रश्न आहे, असा कोणता एक मुख्य पुरुषार्थ आहे जो स्कॉलरशिप घेण्यासाठी अधिकारी बनवतो? उत्तर आहे, अंतर्मुखतेचा. तुम्हाला खूप अंतर्मुखी राहायचे आहे. बाबा तर आहेतच कल्याणकारी, कल्याणासाठी मत देतात. जी अंतर्मुखी योगी मुले आहेत ती कधीही देह अभिमानामध्ये येऊन रुसत नाहीत किंवा भांडत नाहीत. त्यांचे वर्तन अतिशय रॉयल, शानदार असते. फार थोडे बोलतात, यज्ञसेवेमध्येच रुची ठेवतात. ते ज्ञानाविषयी जास्त बकबक करत नाहीत, आठवणीमध्ये राहून सेवा करतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, योगामध्ये खूप मेहनत आहे. प्रयत्न करून पाहायचे आहे की कर्म करत असताना किती वेळ बाबांची आठवण राहते. आठवणीमध्ये राहिल्यानेच कल्याण आहे. गोड माशुकची अतिशय प्रेमाने आठवण करायची आहे. आठवणीचा चार्ट ठेवायचा आहे. दुसरा पॉइंट आहे, महीन बुद्धीद्वारे या ड्रामाच्या रहस्याला समजून घ्यायचे आहे. हा खूप खूप कल्याणकारी ड्रामा आहे. आपण जे बोलतो किंवा करतो ते मग 5000 वर्षांनंतर रिपीट होईल. याला यथार्थरित्या समजून घेऊन आनंदामध्ये राहायचे आहे. आजचे वरदान आहे, आपल्या श्रेष्ठ जीवनाद्वारे परमात्मा ज्ञानाचे प्रत्यक्ष प्रूफ देणारे माया प्रूफ भव. स्पष्टीकरण आहे, स्वतःला परमात्मा ज्ञानाचे प्रत्यक्ष प्रमाण किंवा प्रूफ समजल्याने माया प्रूफ बनाल. प्रत्यक्ष प्रूफ आहे तुमचे श्रेष्ठ जीवन. सर्वात मोठी असंभव पासून संभव होणारी गोष्ट प्रवृत्तीमध्ये राहत असताना परवृत्तीमध्ये राहणे. देह आणि देहाच्या दुनियेतील संबंधांपासून पर अर्थात न्यारे राहणे. जुन्या शरीराच्या डोळ्यांद्वारे जुन्या दुनियेच्या वस्तूंना पाहत असताना देखील बघायचे नाही, अर्थात संपूर्ण पवित्र जीवनामध्ये चालणे हेच परमात्म्याला प्रत्यक्ष करण्यासाठी किंवा मायाप्रूफ बनण्याचे सोपे साधन आहे. स्लोगन आहे, अटेन्शन रूपी पहारेकरी ठीक असेल तर अतिंद्रिय सुखाचा खजिना हरवू शकत नाही. ओम शांती.